नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी ती अशी, सर्व राज्यातील शेतकरी हे पी एम किसान सन्मान निधीच्या हप्त्याकडे यांचे लक्ष लागलेले होते. तर आता मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता कोठून मिळणार आहे आणि कधी मिळणार आहे याबाबतची अपडेट तर आता केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी माहिती दिलेली आहे. आता पुढील होणारा नियोजित सभा, नरेंद्र मोदी यांची सभा दोन ऑगस्ट दोन ऑगस्टला होणार आहे. या दोन ऑगस्टच्या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ते दोन हजार रुपये ते ट्रान्सफर केले जातील, अशी माहिती शिवराजसिंग चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, येथे वाराणसी येथून हा दोन हजार रुपयाचा हप्ता येथे वितरित होणार आहे, अशी माहितीसुद्धा नर शिवराजसिंग चौहान यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ खरोखर आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.